नमस्कार, पत्रकार हेमंत सुशीला श्रीराम जोशी. गावाचं नाव सांगत नाही, पण माझ्या एका ओळखीच्या कुटुंबामध्ये त्या व्यक्तीला 6 मुली होत्या. ज्या 5 मुली होत्या त्या सुसंस्कृत होत्या, सरळमार्गी होत्या, उच्च शिक्षित होत्या, शिक्षण घेऊन स्वतःच्या पायावर उभ्या राहिल्या. पण जी मोठी होती ती थोडीशी वाकड्या चालीरीतीची होती. गावामध्ये ती त्याचसाठी कुप्रसिद्ध होती, तिला त्या पद्धतीने ओळखलं जायचं. तिची 1-2 प्रेम प्रकरणं होती. त्यानंतर तिचं लग्न करून देण्यात आलं. तिथेही वर्षभरात तिचा घटस्फोट झाला आणि त्यानंतर ती पुन्हा गावात राहायला आली आणि काही वर्षांना तिनं एका मुस्लिम तरुणाशी लग्न केलं. आता ती त्या मुसलमान तरुणाबरोबर निघून गेली, पण तिच्या त्या चारित्र्याचा त्रास अख्ख्या कुटुंबाला झाला. पुढे त्या पाचही बहिणींकडे विनाकारण संशयानं बघितलं जायचं, किंबहुना त्या पद्धतीची वक्र नजर गावातल्या तरुणांची असायची. लग्न ठरताना किंवा ठरविताना त्या मुलींना खूप त्रास झाला. मित्रांनो, हा संदर्भ मला या ठिकाणी आपल्या या राज्यामुळे आठवला. माझा एक दिल्लीतला मित्र आहे, तो भारतभर फिरत असतो. तो भारतीय जनता पक्षाचा अतिशय कट्टर आहे. किंबहुना तो पत्रकारितेत जरी असला तरी हिंदुत्व आणि त्यामागे आपसुकच भारतीय जनता पक्ष, त्या साऱ्यांशी त्याची जवळीक आहे. कट्टर हिंदू आहे. थेट मोदी आणि शहा यांच्याकडे त्याची उठबैस असते. भारतीय जनता पक्षाचे सारेच त्याच्याशी अतिशय क्लोज आहेत. मित्रांनो, तो अलीकडे 4-5 दिवसापूर्वी माझ्या घरी आला होता, गप्पा मारत बसला. त्याला मी विचारलं की तू भारतभर फिरतोस, त्यावर लिहितो, बोलतो, पण तुला इतर राज्यांमध्ये आणि महाराष्ट्रामध्ये नेमका काय फरक जाणवतो? अर्थात तोही गेले 5-5.5 दशकं पत्रकारितेत असल्यामुळे त्याला अगदी सुरुवातीपासूनचा महाराष्ट्र तोंडपाठ आहे. त्यानं जे वाक्य मला सांगितलं, जी माहिती त्यांनी मला अगदी पुराव्यांसहित समजावून सांगितली, ती शॉकिंग होती. किंबहुना ती माहिती मलाही दिसत होती, पण माझ्या ते लक्षात आलं नाही. तो म्हणाला की महाराष्ट्र सोडून इतर कुठल्याही राज्यामध्ये मग ते उत्तर प्रदेश असेल, पूर्वेकडले राज्य असतील, गुजरात असेल, मध्य प्रदेश असेल, कुठलंही राज्य असो, त्या प्रत्येक ठिकाणी कोणत्याही पक्षामध्ये जे महत्त्व दिलं जातं ते संघटना बांधणीला किंवा संघटना बांधणीतून जो लोकाभिमुख किंवा लोकांचा नेता असतो त्याला तिथे फार मोठी किंमत असते. प्रत्येक पक्षामध्ये समजा मध्य प्रदेशमध्ये शिवराज चौहान मुख्यमंत्री असतील आणि विजयवर्गीय जर प्रदेशाध्यक्ष असतील तर शिवराजजींपेक्षा प्रदेशाध्यक्षाला अधिक महत्त्व असतं. तुमच्या या राज्यामध्ये मात्र त्या सिनियरिटीला किंवा त्या लोकाभिमुख नेत्याला फारशी किंमत नसते. तुमच्या राज्यामध्ये राजकारणात फक्त आणि फक्त पैशांना खूपच महत्त्व आलेलं आहे. भारतीय जनता पक्ष, काँग्रेस, शिवसेना, अन्य सारेच राजकीय पक्ष, तेथे ज्यांच्याकडे सर्वाधिक पैसा, जो पैसा काढून देऊ शकतो, लुटू शकतो, खर्च करू शकतो, त्याचं नेतृत्व मोठं. वस्तुस्थिती आहे. तो काहीही त्यांना त्यात खोटं सांगितलेलं नाही. पण मित्रांनो, हे वातावरण सुरुवातीला नव्हतं. हे 2090 नंतर 1990 नंतर या वातावरणामध्ये फार मोठे बदल झाले. आपल्या या राज्यामध्ये पैशांना अनन्यसाधारण महत्त्व आलं आणि सत्तेशी संबंधित सारेच पैशांवर तुटून पडले. त्यामुळे जो नेता, जो अधिकारी, जो दलाल, जो सत्तेशी संबंधित पैशांनी पॉवरफुल आहे, श्रीमंत आहे, मोठा आहे, प्रसंगी कुठलेही पैसे खर्च करू शकतो, त्याला मोठं महत्त्व आहे. त्यातूनच विशेषतः विधान परिषदेवर निवडून जात असताना अमाप समाप पैसा खर्च करणाऱ्याला प्राधान्य दिलं जातं. हे दुर्दैव आहे. हा बदल जर फडणवीसांनी घडवून आणला तर मला असं वाटतं पुढील कित्येक वर्ष फडणवीसांचं नाव प्रत्येकाच्या मनात, हृदयात नक्की स्थान करून राहील. कारण पैशांमुळे महाराष्ट्राचं राजकारण हा जो दृष्टिकोन इतरांचा आपल्याकडे बघण्याचा आहे तो तितकासा चांगला नाही, त्यात बदल आला पाहिजे. आता नेमक्या विषयाकडे वळतो. तुम्हाला मी सांगितलं आहे की पुढले काही दिवस मला राज्यातल्या मंत्रिमंडळावर विस्तृत चर्चा करायची आहे. तुम्हाला काहीतरी वेगळं सांगायचं आहे. अगदी अलीकडे भारतीय जनता पक्षाच्या ठाणे जिल्ह्यातल्या बेलापूर विधानसभा मतदारसंघातून निवडून आलेल्या, निवडून येणाऱ्या, सतत 3 वेळा जिंकलेल्या मंदाताई म्हात्रेंशी बोलणं झालं. 2014, 2019 आणि 2024 सातत्यानं 3दा त्या विधानसभेवर निवडून आल्या आहेत. विशेष म्हणजे नव्या मुंबईतले बलाढ्य नेते गणेश नाईक आणि त्यांचा मुलगा संदीप नाईक, 2014मध्ये गणेश नाईकांचा आणि 2024मध्ये थेट संदीप नाईकांचा त्यांनी पराभव केला आहे आणि त्या निवडून आलेल्या आहेत. त्या ठाणे जिल्ह्यातल्या एकमेव महिला आमदार आहेत. 2004 ते 2010 त्या विधान परिषदेच्या सदस्य होत्या. म्हणजे सतत 4 टर्म्स त्या आमदार आहेत. त्या भारतीय जनता पक्षामध्ये येण्यापूर्वी शरद पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये होत्या आणि तिथूनच त्या विधान परिषद सदस्य झाल्या होत्या. त्या तेव्हा विधान परिषदेवर आल्या, पण त्यानंतर त्या राष्ट्रवादीतून सगळ्यात आधी बाहेर पडल्या आणि ठाणे जिल्ह्यात भारतीय जनता पक्षामध्ये त्यांनी प्रवेश केला. म्हणजे ठाणे जिल्ह्यातल्या राष्ट्रवादीला खिंडार पाडण्याचं मोठं काम त्यांनी केलं. गणेश नाईक आत्ता आत्ता अगदी अलीकडे भारतीय जनता पक्षात आले, त्या फार पूर्वी आल्या आणि पहिली निवडणूक त्यांनी भारतीय जनता पक्षातर्फे 2014मध्ये लढवली, निवडून आल्या. त्यांना सारखं वाटतंय की माझ्यावर अन्याय होतो. मी अगदी सुरुवातीपासून ठाणे जिल्ह्यामध्ये किंवा नव्या मुंबईत भारतीय जनता पक्षाचं काम केलं, भारतीय जनता पक्षामध्ये आले, त्या पक्षाला मोठी ताकद दिली, एक आमदार मिळवून दिला, तरीही माझ्याकडे लक्ष नाही, त्यावर त्या फार अस्वस्थ आहेत.
ठाणे जिल्ह्यातलं राजकारण समजून घ्यायचं झाल्यास ते अनेक नेत्यांभोवती केंद्रित असलं तरी मला आठवतं अगदी सुरुवातीपासून आनंद दिघे, आता त्यांचे वारसदार अर्थात एकनाथ शिंदे, त्यानंतर गणेश नाईक आणि मंदा म्हात्रे, हे तीन, गणेश नाईक आणि मंदा म्हात्रे तर बहुतेक वेळा एकाच पक्षात, म्हणजे सुरुवातीला गणेश नाईक आणि मंदा म्हात्रे एकाच पक्षात होत्या, राष्ट्रवादीत होते, त्यानंतर दोघे भारतीय जनता पक्षात आले, पण दोघांचं कधीच एकमेकांशी पटलं नाही, जमलं नाही. त्या दोघांची वैचारिक बैठक कधी जमलीच नाही. थोडक्यात काय, तर गणेश नायकांचे कट्टर शत्रू त्यांच्याच पक्षाच्या मंदा म्हात्रे आणि त्यांच्याच महायुतीचे एकनाथ शिंदे. जर एकनाथ शिंदे आणि गणेश नाईक एकत्र आले, वैचारिकदृष्ट्या जर त्यांची भट्टी जमली, खऱ्या अर्थानं जर त्यांनी महायुतीमध्ये एक दिलानं काम करायला सुरुवात केली, तर म्हणजे मला तो काळ आठवतो की याच ठाणे जिल्ह्यामध्ये एकेकाळी फक्त दोन पक्ष बलाढ्य होते. अर्थातच अगदी सुरुवातीपासून आनंद दिघेंच्या शिवसेनेचं तिथे वर्चस्व होतं, दबदबा होता. ठाणे शहरात, नव्या मुंबईत बोलबाला होता. इतरत्रही शिवसेनेचं खूप महत्त्व होतं, कारण आनंद दिघे होते. आणि त्या खालोखाल अचानक जन्माला घातली, शरद पवारांनी ज्या पक्षाला जन्माला घातलं त्या राष्ट्रवादीनं देखील या ठाणे जिल्ह्यामध्ये मोठा जम बसवला. जितेंद्र आव्हाड, गणेश नाईक, मंदा म्हात्रे, इकडे गिलबर्ट मेंडोन्सा, या पद्धतीचे बलाढ्य नेते शरद पवारांच्या गळाला लागले. ज्यांना शिवसेनेत जायचं नव्हतं आणि इतर कुठेही काम करायचं नव्हतं, त्या साऱ्यांना शरद पवारांनी सोबतीला घेतलं आणि बघता बघता शिवसेनेच्या आसपास राष्ट्रवादी येऊन ठेपली. राष्ट्रवादीला ठाणे जिल्ह्यामध्ये अनन्यसाधारण महत्त्व होतं आणि अर्थातच त्यांची फार मोठी जमेची बाजू गणेश नाईक होते. पण गणेश नाईक, मंदा म्हात्रे आणि आनंद दिघे विळ्या भोपळ्याचं सुख.
अर्थात मन्ना म्हात्रे ह्या बेलापूर मतदारसंघापुरत्या मर्यादित, गणेश नाईकांकडे, आनंद दिघेंकडे संपूर्ण ठाणे जिल्ह्याचं नेतृत्व म्हणून बघितलं जाते. पण आनंद दिघे गेले आणि त्यानंतर त्यांची जागा त्यांचे वारसदार एकनाथ शिंदे आले. वास्तविक एकनाथ शिंदे आणि गणेश नाईक यांनी पूर्वापार चालत आलेलं राजकीय वैमनस्य जर संपवलं असतं तर त्याचा मोठा फायदा महायुतीला आणि त्यातून अर्थातच देवेंद्र फडणवीसांचे हात बळकट झाले असते. पण दुर्दैवानं ते घडत नाही, घडलेलं नाही. अर्थात गणेश नायकांना अलीकडे फडणवीसांनी ते स्वतः मुख्यमंत्री झाल्यानंतर आपल्या मंत्रिमंडळात मंत्री म्हणून घेतलेलं आहे. पण कुठेही भारतीय जनता पक्षाला गणेश नायकांच्या मंत्री होण्यानं मंत्रिपद त्यांना मिळालं आणि पूर्वीसारखी म्हणजे ज्यावेळी गणेश नाईक राष्ट्रवादीचं नेतृत्व करत होते त्या दरम्यान त्यांनी ज्या पद्धतीनं ठाणे जिल्ह्यातल्या कानाकोपऱ्यातली राष्ट्रवादी बळकट केली होती ते यावेळी त्यांच्या हातून घडताना दिसत नाही. गमतीनं म्हणावंसं वाटतं की गणेश नाईक म्हातारे झालेत की काय, पण तसंही नाही. त्यांच्यातलं तारुण्य अद्याप संपलेलं नाही. त्यांनी ज्या पद्धतीनं या वयातही आपले केस पुन्हा एकदा वेगळ्या पद्धतीनं रोवून घेतले आहेत आणि तारुण्य टिकवण्याचा किंवा तरुण दिसण्याचा त्यांनी ज्या पद्धतीनं प्रयत्न केला आहे, त्यांचं हिरवं मन आणि ताकदवान शरीर, निर्व्यसनी शरीर अद्याप त्यांना साथ देते आहे. पण तरीही गणेश नायकांचं रवींद्र चव्हाणांच्या खांद्याला खांदा लावून भारतीय जनता पक्षाच्या बाबतीमध्ये ताकद वाढवताना ती राष्ट्रवादी, पूर्वीची राष्ट्रवादी ज्या पद्धतीने घडली ती आठवण का होत नाही, हा मला पडलेला प्रश्न आहे. अर्थातच ठाणे जिल्ह्यात राजकारण हा विषय इथे संपत नाही, त्यावर पुन्हा मी बोलणार आहे. तूर्त एवढंच. नमस्कार मित्रांनो.